चंद्रपूरसह राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि वर्षभर झोपलेल्या चंद्रपूर महानगरपालिकेला अचानक जाग आली. एकीकडे घरांमध्ये पाणी शिरू नये म्हणून सामान्य नागरिक घराची डागडुजी करण्यास प्राधान्य देत आहेत, तर दुसरीकडे महानगरपालिकेने सूडबुद्धीने काही कुटुंबांच्या घरांवर बुलडोझर फिरवला आहे. त्यामुळे अनेक कुटुंब ऐन पावसाळ्यात बेघर झाली आहेत. चंद्रपूर महानगरपालिकेने अतिक्रमणाच्या नावाखाली शहरातील चांदा रयतवारी शास्त्रकर लेआउट परिसरातील घरांवर बुलडोझर फिरवला आहे. मागील चौदा वर्षांपासून ज्या घरात संसार केला ते घर आज डोळ्यादेखत भुईसपाट झाले आहे. शास्त्रकार लेआउट परिसरात राहणाऱ्या अनिल अशोक इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी तीन लाख सत्तर हजार रुपयांमध्ये सदर जागा खरेदी केली होती. या जागेवर त्यांनी घर बांधलं आणि ते नियमित महानगरपालिकेला टॅक्ससुद्धा भरत होते. असे असताना महानगरपालिकेने त्यांना अतिक्रमणाची नोटीस पाठवली. नोटिसेला अनिल यांनी प्रत्युत्तर देत आम्ही ही जागा खरेदी केली असल्याचे सांगितले. मात्र तरीही त्यांच्या घरावर महानगरपालिकेने बुलडोझर फिरवलाय. त्यामुळे त्यांच्या घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घर गेल्याने आता राहायचे कुठे हा मोठा प्रश्न त्यांच्यासहित वस्तीतील लोकांपुढे निर्माण झाला आहे. संतप्त झालेल्या अनिल अशोक इंगळे यांनी गरजेच्या वस्तू सोबत घेत कुटुंबासहित महानगरपालिकेच्या आवारातच संसार थाटला आहे. सदर घटनेबाबत स्थानिकांकडून निषेध व्यक्त केला जात आहे. तसेच ऐन पावसाळ्यात अतिक्रमण मोहिमेच्या नावावर गरीब कुटुंबाच्या घरावर बुलडोझर चालवणे गरजेचे होते काय, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जात आहे.
माझे नाव अनिल अशोक इंगळे आहे. मी तिथं दोन हजार दहापासून राहत आहो. मी माझ्याकडे टॅक्स पावती आणि लाईट बिल वगैरे सगळंच आहे. पण आता हे अतिक्रमणवाले घरी येऊन शिवागाळी वगैरे सगळं करत आहे. आणि रस्ता याच्या पहिले अगोदर पहिले बाहेरून होता तिकडून त्या साईडतून. आता काही दिवसानंतर यांना रस्ता इकडून माझ्या घर वगैरे तोडून पूर्ण माझ्या घरापासून रस्ता काढत आहे. अतिक्रमणवाले आले आहे आणि मग पुरा घर पुरा तोडून टाकले आहे. याच्या अगोदर मोजणी केली होते तर माझ्या घराच्या बाजूतून रस्ता होता. मोजणी वगैरे सगळं झालं होतं, सगळं काही झालं होतं, सगळंच झालं होतं. पण आता अचानक एकदमच आले सीधा आणि सीधा येऊन माझ्या घरी एकदम पुरा पुरा मशीन चालवून माझा पुरा नुकसान करून टाकले आहे. पुरा घर तोडून टाकले आहे. आता मी बेघर झालो, मला घराला राहायला जागा नाही, काही नाही, घर नाही. मी आता राहू कुठं? आता मी इथे येऊन नगरपालिकामध्ये येऊन नगर परिषदमध्ये बसून आहो. आता मी जाऊ कुठं आणि राहू कुठं? हे मान्य आहे. आता मला जागाची किंमत द्या, या आता मला जागा द्या, या आता मग मला पैसे द्या जागाचे. जे आजच्या डेटमध्ये जो किंमत आहे हे माझी मागणी आहे. मी आता जाऊ कुठं आणि राहू कुठं? मग एवढं म्हणणं आहे. पावसाचा टाईम आहे, मी राहू कुठं आता? लहान लहान मुलं आहे, बेघर झाला, मग पुरा सामान नुकसान झालं आहे. मी कुठं राहू आता? आता माझा परिवार बेघर झाले आहे पूर्ण, कुठं राहू?